नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की आपण इंग्लिश खूप सोप्या पद्धतीने आणि खूप आनंदामध्ये, खूप खुश राहून, खूप मजेमध्ये कसं शिकू शकतो. विषय असा आहे की माझी एक स्टोरी सांगतो तुम्हाला काय झालं होतं. मी जेव्हा डिग्रीच्या सेकंड इयरला होतो तोपर्यंत माझं इंग्लिश एवढं खराब होतं की मी ज्या इंग्लिशच्या वायवा असतात, म्हणजे ज्या आपल्या एक्झामच्या ओरल एक्झाम वगैरे असतात, त्यामध्ये काही बोलायचं मला कळायचं नाही. He, she, it, they, might, wouldn't हे काय असतात काही कळायचं नाही. मी काहीही बोलायचो आणि त्यामुळे मार्क कमी पडायचे. आणि मग तेव्हा मी जरा विचार केला की यार इंग्लिश शिकायला लागेल. पण त्यावेळेस एक अचानक चमत्कार घडला. एक माझे प्रोफेसर होतं ज्यांचं नाव होतं की निखिल फ्रँकलिन. ते काय करायचे, ते इंग्लिशची एक सिरीज बघायचे ज्याचं नाव होतं Friends. आणि त्यांना बघून बघून मी आणि माझ्या मित्रांनी पण ते बघायला सुरू केलं. आणि ती सिरीज एवढी फनी होती आणि इंग्लिशमध्ये असल्यामुळं थोडं थोडं इंग्लिश पण समजायला लागलं, काय बोलतात ते कळत होतं, थोडे इंग्लिश जोक कळायला लागले आणि त्यामुळे थोडं थोडं इंग्लिश समजायला लागलं. बोलताही अजून येत नव्हतं पण समजायला लागलं. मग मी थोडासा रिसर्च केला आता की तेव्हा मला ती सिरीज बघून इंग्लिश का जमायला लागलं होतं, तर त्याला म्हणतात की Comprehensive input. आता याचा अर्थ काय होतो, आता समजा तुम्ही लहान असताना तुम्हाला थोडी कोणी ग्रामरपासून शिकवायला चालू करतं. तुम्हाला काय म्हणतात की अरे बाळा इकडे ये, हे खा, तो दरवाजा उघड, तिकडं जा, जेवण कर, अशा गोष्टी बोलतात ना. आणि ते ऐकून ऐकूनच आपण आपली इंग्लिश आपली मराठी शिकायला चालू करतो. आणि आपण जेव्हा इंग्लिश शिकायची वेळ येते तेव्हा आपण काय करतो, आपण इंग्लिश शिकताना पहिल्यांदा क्लासला जातो, एखादा ग्रामरचा क्लास शिकतो, मग ग्रामरपासून सुरुवात करतो, मग सेंटेन्सेस, मग काळ म्हणजे टेन्स वगैरे शिकतो. मग तिथं थोडीशी गडबड होते, कारण की आपल्याला ते ग्रामर तर कळतं पण ते शब्द कुठं वापरायचे, कसे वापरायचे हे कळत नाही. पण जेव्हा आपण एखादी अशी सिरीज बघतो किंवा लोकांचं बोलणं ऐकायला चालू करतो तेव्हा आपण पटपट शिकतो. आता मी तुम्हाला एक पाच प्रॅक्टिकल टिप्स देणार आहे ज्या मी स्वतः वापरल्या, ज्यामुळे माझं इंग्लिश चांगलं सुधारलं. मी नाही म्हणत की माझं एकदम फ्लुएंट एकदम भारी इंग्लिश आहे, पण मला माहिती आहे मी काय बोलू शकतो, समोरचा काय बोलतोय, काय रिस्पॉन्ड करायचा. आणि ह्या गोष्टी तुम्ही करून तुमचं पण इंग्लिश चांगलं सुधरवू शकता. तर चला, त्या पाच गोष्टी काय मी तुम्हाला सांगतो. बरं, पहिली टिप तुमची काय आहे की तुम्हाला Friends सिरीज बघायला चालू करायची आणि हाच तुमचा पहिला एक्सरसाइज आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा की Friends एपिसोड नंबर वन किंवा Friends फनी मुमेंट्स आणि त्याचा एक एपिसोड बघा, सबटायटल सुरू करा आणि तो एपिसोड बघून घ्या. ते झाल्यानंतर काय होतं ना की तुम्हाला थोडेसे लई रिअल लाईफ एक्झाम्पल मिळायला चालू होतात की हा ह्याच्याशी कसा बोलतोय, ह्या मुलीशी कसा बोलतोय, हा काय जोक मारतोय. तर तो पहिल्यांदा बघायला सुरू करा. मीही अशी सुरुवात केली होती आणि ते तुम्ही दिवसातून दहा ते पंधरा मिनटं रोज बघत राहायचं, जेणेकरून तुम्हाला इंग्लिश पण सुधरल आणि तुम्हाला इंग्लिशमधले असे शब्द कळतील जे तुम्ही युजली वापरणार नाही आणि तुम्हाला थोडा कॉन्फिडन्स यायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट काय करायची की इंग्लिश गाणे ऐकायला सुरू करा. आता जे सिम्पल सिम्पल सिंगर आहे, जसं की एड शेरिन झालं, टेलर स्विफ्ट झाले, कोल्ड प्ले झाले, ह्यांचे तुम्ही इंग्लिश गाणे ऐकायला चालू करा. जेव्हा पण तुम्ही काहीतरी ट्रॅव्हलिंग करताय, गाडी चालवताय, कुठेतरी वॉकला आलाय, त्यावेळेस हे गाणे ऐकायला सुरू करा आणि ट्राय करा की त्यांचे लिरिक्स काय आहेत ते समजून घेण्याचं. जेव्हा आपण जास्तीत जास्त इंग्लिश ऐकतो ना, त्यावेळेस आपल्याला जास्तीत जास्त शब्द आपल्या डोक्यामध्ये जातात. आपल्याला असं इंटेन्शनली लक्षात ठेवायची गरज पडत नाही. आपण फक्त ते शब्द लक्षात ठेवायला चालू करतो आणि जेव्हा ती वेळ येते ना, तेव्हा ते ऑटोमॅटिकली आपल्या तोंडातून बाहेर पडायला सुरू होते. तर इंग्लिश गाणे ऐकायला सुरू करा. आता तिसरी टीप तुमच्यासाठी काय आहे की इंग्लिश पुस्तक वाचायला सुरू करा. तुम्ही म्हणाल की गणेश आत्ताच तर शिकायला सुरू केली आहे, कुठे इंग्लिश शब्द लगेच इंग्लिशचे पुस्तकं वाचू. एक एक रायटर आहे आपल्या भारतामधले ज्यांचं नाव आहे Chetan Bhagat. प्लीज त्यांचे पुस्तक वाचायला सुरू करा. त्याच्याबद्दल मी व्हिडिओ पण बनवला चॅनलवरती की कोणतं पुस्तक वाचायला पाहिजे, तो ह्याच्यानंतर बघू शकता. पण चेतन भगतचं कोणतंही पुस्तक तुम्ही घ्या आणि त्याच्यापासून वाचायला सुरुवात करा. फायदा काय होतो, Chetan Bhagat यांची भाषा एकदम सोपी आहे, त्यांचे जे सगळे रेफरन्सेस आहेत ते भारतामधलेच आहेत आणि स्टोरी पण खूप छान आहेत, इंग्लिश सोपी आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळं तुम्हाला इंग्लिश वाचायची सवय लागू शकते आणि ज्याच्यामुळं तुम्हाला काय होतं की एक चांगले चांगले नवीन शब्द शिकतो आपण, ते काय सांगतायत, कुठल्या शब्दाला काय म्हणतायत, कुठल्या जागेला काय म्हणतात, हे सगळं आपण नवीन नवीन शिकतो. पण दिवसातून ॲटलिस्ट दोन तीन तरी पानं Chetan Bhagat यांच्या पुस्तकांची वाचायला सुरुवात करा. आता चौथी गोष्ट चौथी गोष्ट ऐकून तुम्ही म्हणाल की अरे गणेश हे काय सांगतोय. आता ही चौथी गोष्ट आहे की थिंक इन इंग्लिश. आता बऱ्याचशा वेळा काय होतं ना, आपल्याला एखादा नवीन शब्द येत असतो, एखादी सेंटेन्स येत असते, पण आपल्याला वाटतं की कुणाशी कसं बोलायचं, काय म्हणतील, आपला चुकीचा शब्द असला तर मग आपल्याला थोडासा कॉन्फिडन्स आपला कमी होईल. तर काय करा की जेव्हा पण तुम्ही एखादी गोष्टीबद्दल विचार करताय की यार मला भूक लागली आहे, मला आता हे असाइनमेंट पूर्ण करायची आहे, आज मी दिवसभरामध्ये काय काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मनातल्या मनामध्ये इंग्लिशमध्ये विचार करायला सुरू करा. ह्याच्यामुळं काय होतं ना की आपण मनामध्ये खूप छान सेंटेन्स फ्रेमिंग करायला सुरू करतो. आता ह्याच्यामुळं काय होतं की आता मला भूक लागली, I am hungry, I have to complete this assignment, what did I do today, अशा गोष्टी जेव्हा आपण विचार करतो ना, तेव्हा एकतर आपल्याला कॉन्फिडन्स मिळतो की आपण काहीतरी इंग्लिशमध्ये बोलतोय बरं का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणी आपल्याला जज नाही करत, आपल्या आपल्या मनामध्ये सगळं चाललं आहे. तर जे पण डोक्यामध्ये विचार येतात ते मराठीमध्ये येतात, तेच ट्राय करा की इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्याचा, आणि त्याच्यापासून तुम्हाला खूप जास्त मदत होते. आता पाचवी खूप महत्त्वाची गोष्ट जी माझ्या वेळेस नव्हती ती तुम्ही आत्ता वापरू शकता, ती म्हणजे ChatGPT किंवा ए आय. आता बरेचसे ए आयचे टूल आहेत, जसं ChatGPTच तुम्ही घेतलं तर त्याच्यावरती तुम्ही इंग्लिशमध्ये त्याच्याशी बोलू शकता. त्याला सांगा की act as a my English tutor किंवा as act as a my English trainer, mentor, आणि मग त्याशी तुम्ही इंग्लिशमध्ये बोला. त्याचा व्हॉईस मोड तुम्ही चालू करा, त्यामध्ये सांगा की माझ्याशी आज तू हे हे बोल, मला विचार आज माझं आज माझा दिवस कसा गेला आणि माझं काय चुकतं आहे ते मला सांग, मग असं केल्यानंतर ChatGPT तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगेल, त्याशी तुम्ही गप्पा मारा, ते तुम्हाला जज पण नाही करणार आणि तुम्हाला असं ऑकवर्ड पण नाही वाटणार की यार काय बोलू, कोणाशी बोलू. तर ते करून तुम्ही तुमचं इंग्लिश खूप जास्त सुधारवू शकता. ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला नक्कीच तुमचं इंग्लिश सुधारवण्यामध्ये फायदा होईल किंवा इंग्लिश शिकण्यामध्ये सुरुवात करण्यामध्ये फायदा होईल. आणि हा व्हिडिओ बघून झाल्यानंतरच आणि हा व्हिडिओ बघून झाल्या झाल्या लगेच तुम्ही तो एक्सरसाइज पूर्ण करा की तुम्ही Friendsचा पहिला एपिसोड बघा, जेणेकरून तुम्ही तुमचं इंग्लिश शिकण्याला लगेच सुरू करू शकाल. तो व्हिडिओ बघा आणि जर का तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you for watching. Stay curious. Bye bye.